नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, आपण आज सांगोला बाजार इथं आले आहेत. या सांगोला बाजारात एकदम टॉपचे गाय आहेत. तर आपण या गायांचे किमती विचारून घेत. नमस्कार मला,
नमस्ते.
ह्या गाय आहेत काय?
ती विकली आहेत गाया.
ह्या दोन्ही गाया विकलेल्या आहेत का?
हो.
काय किमतीला दिल्या त्या गाया?
1.80ला.
1.80ला दोन गाया दिल्या.
दोन दिले.
काय दुधाची गॅरंटी काय दिली का?
हो, दुधाची एक 10 लिटर देते आणि एक पहिल्यावर पाडे.
ही एक पहिला रुपये ही 10-10 लिटर देते का?
हा, ते दुसऱ्यांदा आहे.
बरं, ठीक आहे. तर मित्रांनो, आपण या दोन गाया बघून घेऊयात. 1,80,000ला ह्या दोन गायांचा व्यवहार झालेला आहे. यांच्याकडे अशा बऱ्याच गाया आहेत बरं का. तर आपण या सगळ्या गाया बघून घेऊया. किती वेळ येईल गाय?
दुसऱ्या दुसऱ्या.
हे दुसरे येत आहे का?
हो.
काय किंमत सांगताय?
90.
90,000 रुपये. द्यायच घ्यायच काय?
काय बैठकीला बसल्या होईल कमी जास्त.
बैठकीला बसल्या कमी जास्त होईल काय? तर मित्रांनो, यांनी गाय सोडून दाखवलेली आहे बरं का. आपण गाय बघत आहोत. ही सांगोला बाजारातील एकदम टॉपच्या चांगल्या प्रकारच्या गाय आहेत या. आपण गाय बघून घेऊया. किती किंमत सांगितली?
90.
90,000 रुपये. फक्त 90,000 रुपये या मालकाने किंमत सांगितलेली. गाय बघून घेऊया. कास गायची बघून घ्या. सोडू नका, हाय सांगा काय ह्या गायची काय किंमत सांगताय?
केजी 1.5.
1,05,000 रुपये. किती वेळ आहे?
हे पहिल्यांदा आहे, चार दात आहे.
चार दात, पहिल्या रुपाडी. या पुढे. हे जे काय सांगताय?
त्याची 85.
85. कुठल्या जातीची ही गाय?
ते 75 मध्ये.
75%.
हम्म.
बरोबर. दाताला?
दाताला सहा दात.
किती वेळ त्याच्या म्हणलं?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा. पहिल्या दाताला किती पिळले?
9 9.
9-9 लिटर पिळे आहे.
हो.
ही पहिल्यावर आहे काय?
हा, ते पहिल्यांदा.
काय किंमत सांगताय ती?
चार दात आहे, चार दात.
हिची काय किंमत सांगितली हिची?
त्याची का?
हां.
90,000.
90,000 रुपये. द्यायचं घ्यायचं काय?
काय होईल कमी जास्त व्यवहार.
व्यवहाराला बसल्यावर कमी जास्त होईल काय? पहिला रो.
पहिला दोन दात.
दोन दात, पहिला रो. ही?
चार दात आहे.
चार दात आहे का? किती वेळ आहे?
पहिला रोज.
पहिला रोज आहे.
तर मला आज मालक सांगा, आता एवढा मोठा सांगोल्याचा बाजार पूर्ण भरलेला आहे बरं का, तर शेतकऱ्यांना घेण्यासाठी बाजार आजचा चांगला आहे का विक्रीला चांगला आहे?
खूप चांगला आहे. घ्यायला चांगला आहे.
घ्यायला आजचा बाजार चांगला आहे. ही पहिल्यावर आहे?
पहिला रुपया.
ही जी काय किंमत सांगताय?
ही जी 75,000.
75,000 रुपये. दाताला?
चार दात.
चार दात आहे. पलीकडची काही इलेली आहे?
हा, वेली.
काय सांगता किंमत हिची?
त्याचं 75,000.
75,000 रुपये. ठीक. तर मित्रांनो, आपल्याला या गायांच्या पूर्ण किमती सांगितलेल्या आहेत मालकाने. आपण गायांची कासा बघूया. ही फक्त 75,000 रुपयाला गाई येलेली आहे. हिची किंमत सांगितलेली आहे. ह्या गायांची आपण कासा बघूया. ह्या गाईचा व्यवहार चालू आहे. मालक, तुमचा मोबाईल नंबर द्या.
7038.
7038.
130.
130.
277.
277. तर मित्रांनो, मालकाने मोबाईल नंबर पण आपल्याला दिलेला आहे. तर यांच्याकडं अशा फुल HF 70%, 80% व 100% यांच्या फुल अशा क्वालिटीच्या HFमध्ये गाया मिळतील. जर कोणाला पाहिजे असेल तर त्यांनी संपर्क नंबर दिला आहे, तर या नंबरवरती आपण फोन करायचा आहे. धन्यवाद.